हे पोलीस कक्ष झाल्यानंतर आम्हाला का नाही सांगितलं, आमचं नाव का नाही घेतलं, कशासाठी नाव घ्यायचं? 9 वचन जे गीता जैन मॅडमचे होते की 9 वचन जे, त्या 9 वचनमध्ये त्यांनी एक पण वचन पूर्ण केलेला नाहीये. पण इथेच नाही होता, इथे वारंवार वारंवार, पण इथे का नाही होत होता? का इथे राजकारणचा आखाडा जे आहे त्याच्यामुळे इथे पोलीस कक्ष भेटत नाही होता आम्हाला. ही आमदार, महिला आमदार इथे एकच आहे, त्यांचं हे म्हणणं आहे. दुसरे आमदार आहेत प्रताप सरनाईक, त्यांना तर काही पडलीच नाही आहे. दुसऱ्यांच्या फॅसिलिटीच्या तुम्ही बॅनर बनवतात, पॅम्पलेट बनवतात आणि म्हणतात हे आम्ही केला, तर पब्लिक बेवकूफ नाही. पब्लिकला माहित आहे की हे कार्य कोणाचे आहेत आणि कोणी केले आहेत. लग्न स्वतः लावून बघा, मग अब्दुल्ला बना, तर त्याच्यामध्ये मजा येतो. तर राजकारण हॉस्पिटलमध्ये नाही पाहिजे. हॉस्पिटलच्या बाहेर जाऊन तुम्ही काय पण राजकारण भरपूर आहे राजकारण करण्यासाठी. मीरा भाईंदरमध्ये भरपूर मुद्दे आहेत, दुसऱ्यांनी बनवलेले काम आहे, त्याच्या मी श्रेय घेणार, त्यांना मी माझ्या हे करून घेणार की हे मी केले, मी केले, मी केले, आणि मी सगळ्यावरती आमदार बनल्यानंतर सगळ्यावरती हुकुमशाही करणार.
नमस्कार, मी आबाजी चव्हाण, महाराष्ट्र निर्भीड बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. आज मी या ठिकाणी आलो पंडित भीमसेन रुग्णालय, जे भाईंदर पश्चिम या ठिकाणी आहे. टेम्बा हॉस्पिटल देखील या हॉस्पिटलला एक म्हटलं जातं. या हॉस्पिटलमध्ये अनेक वर्षापासून पोलीस मदत कक्ष नव्हतं आणि या हॉस्पिटलमध्ये अनेक ठिकाणाहून ॲक्सिडेंट झालेले, अपघात झालेले रुग्ण येतात आणि त्यांना त्वरित पोलिसांचं मदत लागते, परंतु त्या मदतीसाठी त्यांना भरपूर ठिकाणी धावपळ करावी लागते, अर्धा एक एक किलोमीटर चालत जावं लागतं, नंतर त्यांना ती मदत भेटते आणि त्यानंतर कुठेतरी त्यांचा उपचार चालू होतो या हॉस्पिटलमध्ये. आणि या ठिकाणी आज पाहू शकता की या हॉस्पिटलमध्ये आज पोलीस मदत कक्ष अनेक वर्षानंतर चालू झालं आहे. इथे त्यांची सुविधा सर्व चालू झाल्या आहेत, परंतु या पोलीस मदत कक्षाला आज राजनैतिक दबाव होत आहे, तो बंद करण्यासाठी किंवा काहीतरी कारणासाठी त्यांना बोलवलं नाही गेलं म्हणून त्यांच्याकडनं विरोध होत आहे. असा आज आमच्यासोबत अनिता दीक्षित मॅडम आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ नक्की काय विषय आहे, त्यांचं म्हणणं काय आहे. काय ताई, काय म्हणणं आहे की आज पोलीस मदत कक्ष आज चालू झालं, सर्वांना सुविधा चांगल्या भेटत आहेत, परंतु याला विरोध होत आहे का बरं?
कसं आहे की हे पोलीस कक्ष इथे चालू झाला, आम्हाला अतिशय याचा आनंद आहे की एवढं वारंवार पत्र व्यवहार करणं, सगळं करणं, हॉस्पिटलचे जे मोठे अधिकारी आहेत त्या लोकांचे पण पत्रव्यवहार होत होता, पण अजूनपर्यंत आम्हाला पोलीस कक्ष इथे दिला जात नव्हता. पण हे पोलीस कक्ष इथे आपल्याला दिला गेला, याच्यासाठी मी दबंग खबरोंचं जे संपादक आहे शशी शर्मा, त्यांच्या राजा मलाल, हरीश बारी, केतन वारिया यांच्या मी मनापासून आभार व्यक्त करते की ह्या लोकांना त्या दिवशी ते लोक इथे आले होते. ते एक इथे नवघर पोलीस स्टेशनचा मॅटर होता आणि त्याच्यामध्ये ते एका इथे पेशंटला आणला होता.
तो पेशंटच्या काहीतरी 24 तारखेला, 23ला इथे आणलेला, ॲडमिट केलेला आणि 27 तारखेला त्याची डेथ झाली होती. आम्ही इथून पोलीसवाल्याला, पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केला होता, पण आम्हाला इथे 3 तारखेला पंचनाम्याची, आम्हाला पंचनामा इथे दिला गेला. तर जिथपर्यंत पंचनामा येत नाही आहे तिथपर्यंत पोस्टमार्टम होत नाही. मग असे इकडचे काही लोक, स्थानीय लोक आणि इकडची आमदार म्हणते की मी सायन्सची स्टुडंट होती, तर सायन्सची स्टुडंट आहे तर त्यांना हे माहीत असायला पाहिजे की जिथपर्यंत पंचनामा नाही आला तिथपर्यंत पोस्टमार्टम होऊ शकत नाही आहे. तर त्याच्यासाठी पण इश्यू करणार की अभी तक ये पोस्टमार्टम क्यों नहीं हुआ. पंचनामा आल्यावरती आम्हाला काही शोक नाही, हॉस्पिटलला काही शोक नाही की ते पंचनामा आल्यावरती पोस्टमार्टम नाही करणार का. इकडे पोस्टमार्टमसाठी ज्याच्या जो मेलेला असतो त्याच्या घरची लोक सकाळ ते संध्याकाळपर्यंत इथे बसलेले असतात आणि ते लोक बिचारे परेशान होऊन जातात. तर पंचनामा जसं आला तसंच आम्ही इथे पोस्टमार्टमला लगेच पोस्टमार्टम होतो इथे. आता इथे पोलीस कक्ष आल्यानंतर हे बेनिफिट झालाय की इथे कधी पंचनाम्याचा असा काय प्रॉब्लेम आला तर पोलीसवाले इथे अवेलेबल आहेत. इथे MLC आली तर MLC साठी पण जसं काशीमिराचा एक मॅटर झाला होता, बुजुर्ग होता, त्याला काशीमिरावरनं इथे पाठवला, फक्त त्याला मेमो देऊन पाठवलेला, त्याच्याबरोबर पोलीसवाले कोण नाही आलेले, त्याला पूर्ण रक्तोरक्त झालेला होता. जर त्याला रस्त्यात काय झाला तर त्याचा जबाबदार कोण होता? पोलीसवालेच होते ना. तर असे MLC साठी पोलीसवाल्यांनी स्वतः यायला पाहिजे का नाही यायला पाहिजे? पोलीसवाले MLC ला स्वतः येत नाही. पोलीसवाले कधी येतात? विनयभंगचा मॅटर आहे का कोण आरोपी आहे त्याच्या इथे मेडिकल करायचं आहे तर तेव्हाच पोलीसवाले इथे येतात त्यांना घेऊन, अदरवाईज पोलीसवाले स्वतः कधीच येत नाही. पण आता पोलीस कक्ष बनल्यानंतर ते प्रॉब्लेम पण इथे सॉल्व्ह झाली की पोलीसवाले तुरंत इथे हाजीर राहू शकतात. आणि याच्यासाठी हे जे ह्या लोकांनी हे पोलीस कक्ष त्यांनी त्याच दिवशी सेम डे इथे आले आणि सेम डे ते आयुक्त, पोलीस आयुक्त आणि प्रकाश गायकवाड सराला भेटले आणि त्यांच्याशी चर्चा करून दुसऱ्या दिवशी आम्हाला इथे पोलीस कक्ष दिला गेला आणि पोलीस कक्ष इथे चालू झाला. तर अशा लोकांचं रिअली अशा पत्रकाराला सल्यूट आहे आणि ह्या लोकांना आम्ही आमच्या NGOच्या माध्यमाने आम्ही यांचा सत्कार करणार आहे हे 100% आहे. पण याला इश्यू नाही बनवायला पाहिजे सगळ्यांनी की मैंने भी किया, मैंने भी किया, तुमने किया, तुमने ठीक आहे पत्रव्यवहार किया, तुम्ही पत्रव्यवहार केला, पण तुम्ही त्याच्यामध्ये हे पाठपुरावा नाही केला. तुम्ही लगेच जाऊन ते पोलीस कक्ष हे करून घेतला नाही, पण ह्या लोकांनी लगेच जाऊन सेम डे गेले आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला पोलीस कक्ष भेटतो. म्हणजे श्रेय कोणाला जातो? ह्या लोकांना जातो. आम्ही पण भरपूर पाठपुरावा केलाय एवढ्या वर्षापासून, जेव्हापासून टेंबा चालू झाला तेव्हापासून आमचा पाठपुरावा चालूच होता की आम्हाला इथे पोलीस कक्ष देण्यात यावं. आम्ही समोर पोलीस कक्ष रूम पण बनवला होता, पण पोलीस कक्ष देण्यात आला नाही होता की अजून पोलीस कर्मचारी नाहीये. एवढ्या भरती झाल्यानंतर पण राजकारणीयाला तुम्ही पोलीस देतात, त्यांना तुम्ही पोलीसवाले अवेलेबल करतात, मग इथे हॉस्पिटलसाठी का नाही?
दुसरी गोष्ट अशी आहे की आज तुम्ही म्हणतात की सगळ्या गोष्टीला जर तुम्ही इश्यू करत असेल की नाही हे असं आहे तसं आहे, आमचं नाव का नाही, त्याच्यामध्ये नावाचं काही श्रेय नाही आहे कोणाला. हे पब्लिक रिलेटेड आहे आणि हे पब्लिकसाठी करत आहे आणि हॉस्पिटलमध्ये पोलीस कक्ष कंपल्सरी आहे. तुम्ही सगळे हॉस्पिटल बघितले असेल, मी भगवतीच्या पॅनलवर पण होती, तिथे पोलीस कक्ष ऑलरेडी आहे. तिथे कसला पण असा मॅटर आला तर पोलीसवाल्याची ड्युटी असायची, ते सगळं पोलीसवाल्यांनी बघायचं. पण इथेच नाही होत आहे, इथे वारंवार वारंवार. पण इथे का नाही होत होता का इथे राजकारणाचा आखाडा जे आहे त्याच्यामुळे इथे पोलीस कक्ष भेटत नाही होता आम्हाला. तर सगळ्या गोष्टीला राजकारणचा आखाडा करू नये आणि खास कर हॉस्पिटलला तर कधीच करू नये का हो?
नाही, आता पोलीस कक्ष झाल्यानंतर मुद्दा कुठून उपस्थित झाला की ते आमदार कोण आहेत ते विरोध करायला लागले किंवा तुम्हाला अशी माहिती कुठून मिळाली?
बघा, आम्हाला सूत्राकडनं भरपूर माहिती भेटली की आमदार, महिला आमदार इथे एकच आहे, त्यांचं हे म्हणणं आहे. दुसरे आमदार आहेत प्रताप सरनाईक, त्यांना तर काही पडलीच नाही आहे, पण एकच आहे आमदार की त्याला बारोबार हे हॉस्पिटल त्यांच्यासाठी एक टार्गेट राहतो. आणि ते पहिला पीपी करत होती, पीपी नाही झालं तर पीपीसाठी मी असं बोलू का, पीपीसाठी मी सगळे प्रयत्न करून मी वरपर्यंत मोदीजीपर्यंत मी लेटर पाठवले तर ते श्रेय मला भेटायला पाहिजे नाही. त्याच्यानंतर सगळ्यांनी मुद्दे उचलले, पण त्याला आम्ही हे बोलू की नाही नाही हे आमच्या तर आम्हाला का नाही तुम्ही हे केलं, ते चुकीचं आहे. तुम्ही एक इकडची मीरा भाईंदरची आमदार आहात, तुमचं कर्तव्य आहे की इथे काय काय तुम्हाला तुम्ही सत्तावर बसलेले आहे तर तुम्हाला ते पाहिजे की तुम्ही इथे काय काय तुम्ही प्रोव्हाइड करू शकतात, ना की त्याला इश्यू बनवायला पाहिजे. आजपर्यंत 2 MLA एक सांसद असून या हॉस्पिटलसाठी काय केलं आहे? काय तुम्ही इथे काय डोनेट केला का, काय तुम्ही फॅसिलिटी आणल्या, काय केला? दुसऱ्यांच्या फॅसिलिटीच्या तुम्ही बॅनर बनवतात, पॅम्पलेट बनवतात आणि म्हणतात हे आम्ही केला. तर पब्लिक बेवकूफ नाही, पब्लिकला माहित आहे की हे कार्य कोणाचे आहेत आणि कोणी केले आहेत. तुम्ही कार्य, तुम्ही सक्षम आहे, तुम्ही करून दाखवा, मग तुम्ही नाव घ्या. दुसऱ्याच्या कार्याला तुम्ही आपला श्रेय घेऊ नये, हे माझ्या सगळ्या राजकारणीला एक अनुरोध आहे.
आता आमदारांनी असं काय विरोध केलाय कक्षाला, पोलीस कक्षाला?
हे पोलीस कक्ष झाल्यानंतर आम्हाला का नाही सांगितलं, आमचं नाव का नाही घेतलं, कशासाठी नाव घ्यायचं, कशासाठी? बेगानी शादी में अब्दुल्ला सभी बनते हैं. लग्न स्वतः लावून बघा मग अब्दुल्ला बना, तर त्याच्यामध्ये मजा येतो. माझं हे म्हणणं आहे आणि सगळ्या राजकारणीला माझं म्हणणं आहे की पोलीस हॉस्पिटलला राजकारणचा आखाडा बनवू नये कोणी पण. कोण पण उठतो इथे येऊन राजकारण करतो, ते राजकारण हॉस्पिटलमध्ये नाही पाहिजे. हॉस्पिटलच्या बाहेर जाऊन तुम्ही काय पण राजकारण भरपूर आहे राजकारण करण्यासाठी मीरा भाईंदरमध्ये भरपूर मुद्दे आहेत, एक हॉस्पिटलच नाहीये. पण हॉस्पिटलमध्ये असं व्हायला नाही पाहिजे. हॉस्पिटलमध्ये एवढी चांगली ट्रीटमेंट होते. इथे आमच्या इथे डोळ्याचे ऑपरेशन चालू झाले आहे, 200, 225, 250 पर्यंत डोळ्यांचे ऑपरेशन झाले आहे. डायलिसिस आहे इथे, इथे सगळं काही होतं इथे. इथे डॉक्टर चांगले आहेत, स्टोनचे ऑपरेशन आहेत, हर्नियाचे आहेत, हा मग ते युट्रेसचे सगळे ऑपरेशन होत आहे इथे, हाडाचे ऑपरेशन होतात. असं कुठलाच हे नाहीये जे इथे होत नाहीये.
आमदार गीता जैन निवडून येण्याच्या आधी त्यांनी 9 वचन दिले होते. त्या वचनमधलं एक वचन होतं की मी चांगले चांगले मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल बनवीन आणि त्याच्या सुविधा देईन. परंतु आज बघितलं तर इंदिरा गांधी हॉस्पिटलमध्ये एक ती लहान मुलांना ठेवायची पेटी असते, ती पेटी सुद्धा उपलब्ध नाही. नवीन हॉस्पिटल बनवायचे तर लांबच राहिलं, एक ती पेटी सुद्धा उपलब्ध नाही. तर त्यांचं असफलता कशी आहे?
नाही, मी सांग, नो वचन जे गीता जैन मॅडमचे होते की नो वचन जे, त्या नो वचनमध्ये त्यांनी एक पण वचन पूर्ण केलेला नाहीये. पूर्ण वचन त्याचे हे होते की मी जिंकल्यानंतर, आमदार बनल्यानंतर जे काही दुसऱ्यांनी बनवलेले काम आहे त्याच्या मी श्रेय घेणार, त्यांना मी माझ्या हे करून घेणार की हे मी केले, मी केले, मी केले आणि मी सगळ्यावरती आमदार बनल्यानंतर सगळ्यावरती हुकुमशाही करणार. तर आमदारचं काम हे नसतं, आमदारला सगळ्याला घेऊन चालायचं असतं. आज इंदिरा गांधी हॉस्पिटल आहे, त्याची पण तेच परिस्थिती आहे, तिथे पण काफी असे इश्यू आहेत, ते इश्यू घ्या, ते इश्यू तर कोण बघत नाहीये. पण त्याला आखाडा करणं आणि हे करणं त्या लोकांच्या हे आमदारनी हॉस्पिटलचं समजा, रोडाचं समजा, आज रोडाची काय हालत आहे, रोडामध्ये एवढे खड्डे आहेत, तर 22 करोड गेले कुठे? ते 22 करोड कुठे गेले? ते कोणाचं होता? तुम्ही बोलले ना आम्ही सँक्शन करून आले, तुमच्याच घरचा माणूस रोड बनवत आहे, ते जे कुमारचा नाहीये, तुमच्याच घरचा माणूस आहे, तुमचाच खास माणूस आहे, तो बनवत आहे. मग ते कुठे गेलं सगळं? मग ह्या रोडाची हालत का अशी आहे आज? किती बघा, तुम्ही बघितलं असेल, एक माणूस हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे, त्याच्या बॅकची हाड तुटली, इकडचा त्याच्या हे झालं, त्याचा ऍक्सिडेंट झाला, एवढे मोठे मोठे खड्डे आहेत, तर तिथे काय पण होऊ शकतो. त्या जर कोणाची जीव गेला तर ते काय इकडचे आमदार ते आणून त्यांना जीवित करून देणार आहेत का? आमदारनी आमदारांचे कार्य करावं.
आता तुम्ही नागरिकांना काय आवाहन कराल की अशा जे फसवतात वचन देऊन, तर नागरिकांना काय आवाहन कराल?
मी मीरा भाईंदरची जनताला एकच बोलणार आहे की जे 9 वचन होते ते तर 9 वचन पूर्ण केले नाही, पण आता तुम्ही लोक आपले डोळे उघडा आणि अशा लोकांना निवडून आणू नये ज्याच्याकडनं ते निवडून आल्यानंतर तुमच्यावरती तानाशाही करू शकत नाही. अशा लोकांचे मला हेच आव्हान आहे की अशा लोकांना कोणीच वोट देऊ नये. चांगला MLA आणा जो तुमच्यासाठी उभा राहू, तुमच्यासाठी कार्य करू, जो पब्लिकला घेऊन चालू. आमदार तो असतो, सच्चा कार्यकर्ता, सच्चा नेता तो असतो जो पब्लिकसाठी करतो, आपल्या घरासाठी आणि आपल्या नातेवाईकासाठी नाही. तर आपल्याला पब्लिकसाठी करणारा नेता पाहिजे, आपला घर भरणारा नेता नाही पाहिजे.
एडमिट है, बहुत सीरियस कंडीशन था, इनका पैर सूज गया था और इनका चेहरा, इनका पेट सूज गया था, बहुत प्रॉब्लम। लेकिन हमारी दीदी डेली हमको कॉल करती थी कि आपके ससुर कैसे हैं, कैसे नहीं हैं। बहुत हमको दीदी ने सपोर्ट किया और आज हमारी दीदी खुद चलकर आई हैं मिलने के लिए प्लस देखने के लिए। तो thank you so दीदी, ऐसे ही मेहरबानी बनाए रहिए हमारी फैमिली के ऊपर और सबके ऊपर। ये आपकी मेहरबानी से आज हमारे ससुर अच्छा हो चुके हैं, आप ऐसे ही ध्यान देते रहिए। हुआ है कि आज हमारे बाबूजी यहाँ पे एडमिट थे और इस हॉस्पिटल से डिस्चार्ज होकर अच्छी तरह से घर पे जा रहे। ये हमारे अनिता दीक्षित दीदी का मेहरबानी है, उनके कृपा से आज हमारा परिवार हमको अच्छे से मिला है। Thank you so much दीदी। और बहुत बड़ी सौभाग्य की बात है कि हम जिस कंडीशन में लाए थे, बहुत बेकार कंडीशन है, बट आज इतने अच्छे कंडीशन में लेके जा रही हूँ कि मुझे बहुत खुशी है।